कारण की काय होणार आहे, पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे, पंचवीस ऑगस्टला लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे. सव्वीसला ते पाऊस काय होणार आहे, त्याच्यानंतर म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे. म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती सव्वीस तारखेला येणार आहे. आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे, मराठवाड्याकडे येणार आहे. सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे. सव्वीस सत्ता अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस त्याच्यानंतर ते पुढे सरकणार नाही. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठं असं सूर्यदर्शन नाही. तुम्ही काय करा, जशी दुपारपर्यंत वेळ भेटत असेल तर साचलेल्या ठिकाणी खताचं नियोजन करा, पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता. म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव, तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात, पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्याकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये अं बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. पण आता मात्र बावीस नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील, पण त्याच्यानंतर काय होणार आहे की दुपारनंतर थोडा सरी येणार आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. वारं देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे, म्हणून हे मराठवाड्यातले अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं मध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा, घेऊ देवघर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव या पाच जिल्ह्याचं तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, दुपारनंतर आज मध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं पोळ्याच्या दिवशी दोन दिवस मात्र तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज.